भाजप नेते स्वर्गीय gopinath munde यांचा बुलंद वारसा सांगणाऱ्या तसंच OBC समाजाच्या हक्काच्या दमदार नेत्या म्हणून ओळख असलेल्या मंत्री भाजप नेत्या म्हणजेच pankaja munde. वडिलांच्या निधनानंतर म्हणजेच gopinath munde गेल्यानंतर पंकजा मुंडेंच्या मागे आजही वंजारी समाजाचं मोठं वलय असल्याचं पाहायला मिळतं. पण आता हाच वंजारी समाज ज्यामुळे पंकजा मुंडेंना निवडणुकीत वेगवेगळ्या अर्थाने फायदा झाला, त्याच वंजारी समाजाची, OBC समाजाची आता पंकजा मुंडेंना लाज वाटते का, असे प्रश्न उपस्थित होत आहेत. असं काय झालंय ज्यामुळे पंकजा मुंडेंच्या OBC नेतृत्वावरच प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत? पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Maratha विरुद्ध OBC समाज असा वाद पेटल्यानंतर राज्यात ठिकठिकाणी मोर्चे काढण्यात आले, आंदोलनं झाली, पण या सगळ्या घडामोडींमध्ये OBC नेत्या म्हणून pankaja munde मात्र कधीच कुठे दिसल्या नाहीत असं बोललं जात आहे. आणि जर वस्तुस्थिती पाहिली तर ज्यावेळी लक्ष्मण हाके OBC आरक्षणाच्या मुद्द्यावरून उपोषणाला बसले होते तेव्हा फक्त एकदा pankaja munde यांनी उपोषणस्थळी जाऊन लक्ष्मण हाकेंची भेट घेतल्याचं पाहायला मिळालेलं. आणि जर आपण पंकजा मुंडेंची अलीकडची म्हणजे काही दिवसांपूर्वीची वक्तव्य आणि माध्यमांना दिलेल्या प्रतिक्रिया ऐकल्या तर त्यांनी म्हटलंय की मी कोणत्या एका समाजाची नसून सर्वांची आहे. त्यानंतर अशीही प्रतिक्रिया होती की नेत्यांना कोणत्या एका समाजाचं लेबल लावू नका, तर चांगल्या कामांवरून त्यांना ओळखा. आणि हीच विधानं OBC समाजाला खटकत असल्याचं आता दिसून येत आहे. कारण मागे सांगितल्याप्रमाणे pankaja munde यांच्या पाठीशी OBC समाजाचं मोठं वलय आहे आणि असं असतानाच म्हणजेच एखाद्या समाजाने आपल्यावर ठेवलेला विश्वास आणि त्यातून वेळोवेळी राजकीय प्रवासात मिळालेला आधार याची जाणीव प्रत्येक नेत्यानं ठेवणं हे महत्त्वाचं असतं असं म्हटलं जातं. पण आता मात्र pankaja munde OBC किंवा विशेषतः वंजारी समाजाचा उपयोग हा फक्त निवडणुकीपुरता करतात, पण नंतर मात्र त्यांना OBC समाज आठवत नाही असे आरोप त्यांच्यावर केले जात आहेत. यासोबतच त्या जेव्हा अडचणीत असतात तेव्हा gopinath munde साहेबांच्या नावावर भावनिक साथ घालून लोकांना त्या एकत्र करतात आणि गरज संपली किंवा अडचण दूर झाली की ताई एखाद्या आंतरराष्ट्रीय नेत्याप्रमाणे समाजाला बौद्धिक डोस देतात असेही आरोप सोशल मीडियातून पंकजा मुंडेंवर केले जात आहेत. 2024च्या लोकसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा पराभव झाला, याला पंकजा मुंडेंनी लोकांशी 5 वर्ष तोडलेला संपर्क कारणीभूत असल्याचं बोललं जात आहे. यासोबतच ज्यावेळी ओबीसींचा किल्ला छगन भुजबळ, गोपीचंद पडळकर हे लढत होते तेव्हा पंकजा मुंडेंनी या नेत्यांना लांबूनही पाठिंबा दिला नाही अशा चर्चा आता सुरू झाल्यात. तरीही पंकजा मुंडेंना लोकसभेत OBC लोकांनी भरभरून मतं दिली असाही आरोप केला जातोय. या सगळ्या कुरघोड्यांमुळे पंकजा मुंडेंना कदाचित जाणीव झाली असावी की पक्षाकडून आपल्याला कोणतीही जबाबदारी सोपवली जाणार नाही आणि आपण अडचणीत आहोत, तेव्हा त्यांना ओबीसींची आठवण आली आणि त्यांनी लक्ष्मण हाके या सामान्य माणसाने OBC आरक्षण वाचवण्यासाठी लढलेल्या लढ्याला एक ट्विट करत आणि नंतर हाकेंची भेट घेऊन पाठिंबा दिला. यामुळे पंकजा मुंडेंना लगेचच विधान परिषद आमदारकी मिळाली आणि याचा फायदा आधी भाजपला निवडणुकीत आणि नंतर पंकजा मुंडेंना कॅबिनेट मंत्रिपद मिळवण्यात झाला असेही आरोप OBC समाजातूनच होताना दिसतायत.
पण कॅबिनेट मंत्री झाल्यानंतर OBC समाजाचे मुद्दे पंकजा मुंडेंनी कधीच उचलून धरले नाहीत किंवा ओबीसींसाठी पंकजाताई कुठेच का दिसत नाहीत असेही गंभीर सवाल उपस्थित केले जात आहेत. pankaja munde जालन्याच्या पालकमंत्री आहेत, त्याच जालन्याच्या भोकरदनमध्ये धनगर समाजाच्या कैलास बोराडेला गरम सळईचे चटके देऊन त्रास देण्यात आलेला. तेव्हा भाजप नेते गोपीचंद पडळकर यांनी आक्रमकतेने तो प्रश्न विधानसभेत मांडला, पण pankaja munde या जालन्याच्या पालकमंत्री असून सुद्धा याबाबत त्यांनी काहीच आवाज उठवला नाही. त्यामुळे पंकजा मुंडेंपेक्षा गोपीचंद पडळकर चांगलेच असा सूर आता OBC समाजातून उमटताना दिसतोय. सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे पंकजा मुंडेंचं विधान म्हणजेच मी कोणत्या एका समाजाची नसून सर्वांची आहे या विधानामुळे OBC समाजातून वेगळा सूर निघतोय. ताई सगळ्या समाजाच्या नेत्या होणार असतील तर मग त्या निवडून येण्यासाठी काय पुण्यातून निवडणूक लढणार आहेत का? OBC समाजातील लोकांना गरम सळईच्या डागण्या देणं असो, दात पाडणं असो, एवढं होऊनही त्यांची कोणत्याही प्रकारची फिर्याद पोलीस घेत नाहीत, तरीही पंकजाताई लक्ष देत नाहीत. याचा अर्थ पंकजाताई बीड जिल्हा सोडून बाहेरून राजकारण करण्याचा प्रयत्न करतायत का, असा प्रश्न OBC समाजाकडून आता विचारला जातोय. पण या सगळ्या मुद्द्यांवरून तुम्हाला काय वाटतं की pankaja munde गरजेनुसार OBC समाजाचा वापर करतायत का? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD मराठीला सबस्क्राईब करा.